नमस्कार मित्रांनो, मी Manoj Gunjal. माझ्या मूळ गावी धाराशिव जिल्ह्यात मी आलेलो आहे. याचं आजचं नाव उस्मानाबाद असं आहे. मी एक श-, शिवार सफर नावाने एक छोटासा व्हिडिओ बनवतो आहे. त्यातून ग्रामीण भागातल्या लोकांसाठी नवीन असं काय नसेल, पण शहरी भागातल्या प्रेक्षकांसाठी आणि जिज्ञासू लोकांसाठी एक छोटंसं शेतातल्या ह्या नोव्हेंबरच्या महिन्यात शेतात काय काय पीक उभं आहे आणि काही वेगवेगळ्या प्रकारची झाडं दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न करतो आहे. आशा करतो की तुम्हाला हा आवडेल. तर प-, चला शिवार दर्शन भाग एक, शिवार सफर भाग एक. मित्रांनो, ही आपली म्हैस आहे, ही नुकतीच यालेली आहे, जिने रेडा दिला आहे आणि नुकतंच तिने दिलेलं शेण. हे रामफळाचं झाड आहे मित्रांनो आणि त्याला आलेलं रामफळ. मित्रांनो, हा सुंदर असा म्हशीचा रेडा, साधारण दोन तीन आठवड्यांचा असेल हा. ही चूल पाणी वगैरे तापवण्यासाठी, हे सरपाण आणि हे टरमाळ. मित्रांनो, हे एरंडाचं झाड आहे, त्याच्या बियांपासून तेल बनलं जातं. ही गावरान भेंडी, हे वांग्याचं झाड आहे. ह्या अळसुंदीच्या शेंगा आहेत, ह्या गवारीच्या शेंगा, हे लिंबाचं झाड आहे, लिंब आपण बघू शकतो त्याला आलेली. हे मिरच्यांचं आहे.
मित्रांनो, या पाटांमध्ये, या सरींमध्ये कांद्याचं बी टाकलेलं आहे. आणि हा बघू शकता दोडक्याचा वेल आणि त्याला आलेला हा दोडका. सुंदर अशी लाल मिरची, हिरवी मिरची एकत्र. मित्रांनो, हे कोथिंबीर. मित्रांनो, हा कारल्याचा वेल आहे आणि हे बघा सुंदर असं कारलं. भले ते खायला कडू लागतं पण दिसायला फारच सुंदर दिसते. मित्रांनो, ही हे शेपाची भाजी माझ्या आवडीची आहे, आपल्यालाही आवडत असेल. मित्रांनो, आपण शहरी भागात राहतो, ह्या भाज्या वेगवेगळ्या प्रकारच्या खातो, पण हे ॲक्च्युली त्यांच्या कुठून येतात, कशा पद्धतीने येतात हे आपल्याला माहीत नसतं.
आंबट चुका.
मित्रांनो, ही चुक्याची भाजी खायला आंबट असते पण तेवढीच पौष्टिक. ही लिंब सध्या छोटी आहेत. लिंब हे व्हिटॅमिन सी युक्त आहे. मित्रांनो, ही हरभऱ्याची रोप आहेत, आताशी बारीक आहेत. मित्रांनो, समोर जी दिसत आहे ते ते गहू आहे, नुकतंच पेरलं आहे. ह्या मित्रांनो तुरी तुरीच्या शेंगा आणि हे तुरीचं पीक खूप दाटीने वाढ झालेली आहे. हे काटेरी बाबळ, कमी पाण्याच्या परिसरात वाढणारे हे झाड आहे आणि काय निगा न देता मनाने वाढ वाढ होते.
पाणी साचलं इथे. हे रामफळ पण बघूया, त्यात रामफळ कुठे दिसतंय का. शो दिसला, सापडला. वरती बघा मॅडम मित्रांनो, एक छोटंसं रामफळ दिस बघू शकता तुम्ही त्या तिथे. हे बघा मित्रांनो, शेवग्याचं झाड आहे. त्याला नुकतीच फुलं आलेली आहेत, अजून शेवग्याच्या शेंगा आलेल्या नाही आहेत. आणि छोटंसं आंब्याचं झाड. मित्रांनो, नुकताच पावसाळा संपला आहे, तर ही जमिनीतला हा ओलावा या ठिकाणी अजूनही कायम आहे. ज्यावेळी हा ओलावा निघेल त्यावेळी पेरणी होईल, ज्वारी पेरली जाईल या भागात. मित्रांनो, शेती म्हटलं की पाणी आवश्यक आहे आणि पाणी हवं असेल तर विहीर आवश्यक आहे. तर बघूया आपण, एक पावसाळा चांगला झाला आहे त्यामुळे पाण्याने तुडूंब भरलेली विहीर. खूप वर्षांनी हा नजारा बघायला भेटतोय. मित्रांनो, ही सहा परसाची विहीर आहे. हे साधारण साठ फूट आपण साठ सत्तर फुटाची विहीर आहे खोलीला. आणि त्याचा परिघ आपण बघू शकता. आणि पाण्यातलं आकाशाचं प्रतिबिंब. हे आहे बोरीचं झाड.
अशा प्रकारे मित्रांनो, पावसाळा जरी संपला आहे तरी हा जरा खोलगट शेतीचा भाग आहे, त्यामुळे पाणी आणि त्यातला ओलावा अजूनही कायम आहे. त्यामुळे सध्या इथे कुठलीच पेरणी करता येत नाही आहे तोपर्यंत हे पाणी आट निघून जात नाही तोपर्यंत. मित्रांनो, शेतीत बॅलन्स हवा, पाऊस कमीही नको जास्तही नको, बॅलन्स असेल तरच शेती करता येते. आपल्या आयुष्यातही तेच आहे, प्रत्येक गोष्टीचा बॅलन्स असायला हवा, कुठल्या गोष्टीचा अतिरेक नको, कमीपणा नको. मित्रांनो, माझी आवडती अशी एक चिंच, खूप अफाट अशी म्हणता येईल अशी ही चिंच आहे. हल्ली ही जुनी झाडं आहेत, साधारण शंभर वर्ष जुनी तरी असतील निदान. हल्ली एवढी झाडांची वाढ होत नाही. आणि ह्या चिंचा. हा एक कारल्याचा वेल, त्याला आलेली ही छोटी छोटी कारली, फुलं. वेल जुना झाला आहे. हा आहे लसूण.
तर ही आंब्याची चार झाडं आपण बघू शकता लाईनीत आहेत. एक, दोन, तीन, त्याच्या पुढे एक आहे, चार. इथे बघायला गेलं तर ही कॉमन आंब्याची झाडं आहेत. यांचं वैशिष्ट्य म्हणजे ही ठाण्यात जी रस्त्यावर जी आपण कुया फेकून देतो त्याच्यातून जी रोपं उगवली होती त्यातून मी सहा सात झाडं सहा सात रोपं गोळा केली होती आणि त्यातील ही इकडे गावाला येऊन लावल्यानंतर त्यातील ही चार झाडं जगली आहेत आणि आज बऱ्यापैकी उभी आहेत. लिंबांचा सडा पडला आहे. ही आहेत चंदनाची रोपं. हे चंदन, हे एक चंदन, हे I think पेरूचं आहे आणि हे चिंचेचं रोप आहे. हा माझा मित्र टॉमी. चिकू, या सुंदर असं गुलाब, गुलमोहर, स्प्रिंकल भारी आहे. हे पेरूचं झाड आहे. पेरूची पानं पण खूप औषधी असतात. फळ लागलेलं नाही अजून. एक पेरू दिसलाय.